शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांच्या मार्गदर्शनातून व प्रयत्नातून तसेच नगरसेविका कल्पना विनोद वाघ यांच्या मागणीनुसार प्रभाग क्रमांक अकरा येथील बागुल कॉलनी येथे काँक्रीट रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. या ठिकाणी भुयारी गटारसह रस्त्याचे काम पूर्ण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले व नामदार भुसे यांचे आभार मानले. सदर प्रसंगी शिवसेना महानगर प्रमुख विनोद वाघ, संजय चौधरी, दीपक भामरे, सुरेश शिरोडे, प्रमोद बागुल, सुरेश गायकवाड, शशिकांत बागुल, शंकर वाघ, शांताराम बागुल, सुधीर जाधव, शरद मोरे, उपमहानगर प्रमुख व पदाधिकारी दत्ता चौधरी, गजेंद्र माळी, गणेश पाटील, अमोल चौधरी, यशपाल बागुल, किरण पाटील, रामेश्वर रावळ, विशाल जगताप, सुनील पाटील, स्वप्नील हिरे, दिनेश वाघ, भावेश जगताप, राकेश अहिरे, जगदीश व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कामाचा आनंद व्यक्त करत नागरिकांनी कल्पना वाघ यांचे अभिनंदन केले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.